एक मोठी बातमी समोर येते विरारमधून. विरारमध्ये एक चार मजली इमारत कोसळलेली आहे. नारंगी या परिसरामध्ये ही इमारत कोसळलेली आहे आणि या तीन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. इतकंच नव्हे तर या इमारतीमध्ये तब्बल बारा कुटुंब राहत होती अशी सुद्धा माहिती समोर येते, ज्यात आता नऊ जणांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. घटनास्थळी अद्याप बचाव कार्य हे सुरूच आहे. या इमारतीमध्ये बारा कुटुंब राहायची आणि वीस ते पंचवीस जण हे ढिगाऱ्याखाली अडकलेत अशी भीतीही व्यक्त होतीये. या इमारत दुर्घटनेचा घटनास्थळावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
विरारच्या नारंगी येथील रमाबाई अपार्टमेंट या इमारतीच्या एक विंग पूर्णपणे ढासळलेला आहे. चार माळ्याची इमारत होती आणि त्या इमारतीचा हा पूर्णपणे एक भाग हा पूर्णपणे कोसळलेला आहे आणि सध्या एन डी आर एफ आणि अग्निशमन दलाचे जवान या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन करतायत. हा भाग अतिशय अडचणीचा असल्यामुळं इथे जे सी बी किंवा मोठी यंत्र आणून लवकरात लवकर हा मलबा आहे, हा ढिगारा आहे, हा काढणं शक्य होत नाही. त्यामुळं मॅन्युअली सर्व काम सुरू आहे आणि प्रशासनाचे हे जे अधिकारी कर्मचारी आहेत हे प्रयत्नांची पराकाष्ठा करून या ठिकाणी आतापर्यंत सात ते आठ जणांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. मात्र अनेक लोक यामध्ये या ढिगाऱ्याखाली द दबले असल्याची भीती व्यक्त होते आणि या जे जे कोणी अडकलेले आहेत त्यांना लवकरात लवकर बाहेर काढण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान आणि N D N D R एफचे जवान, त्याचप्रमाणे महापालिका आणि इतर जे प्रशासनाची व्यक् आहेत ते प्रयत्न बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. एन डी टी व्ही मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, विरार.